विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
Welcome in
Om Vidya Niketan CBSE School.
Admissions are open. Session 25 to 26.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. राजूभाऊ पारवेंनी आदिवासी बांधवांसोबत साजरा केला रंगोत्सव. आदिवासी वस्तीत जाऊन नागरिकांना वाटली मिठाई. उमरेड विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार तथा महाराष्ट्र राज्य भाजप प्रदेश उपाध्यक्ष राजूभाऊ पारवे यांनी उमरेड तालुक्यातील चुरगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या उमरेड नागपूर महामार्गावरील कुही फाट्यावर आदिवासी समाज बांधवांसोबत धुलिवंदन आणि होळी मोठ्या उत्साहात साजरी केली. या अनोख्या कार्यक्रमात आदिवासी समाजातील नागरिकांसोबत रंग खेळत गाठी वाटप केलं. तसेच त्यांना मालकी हक्काचे पट्टे मिळवून देण्याचे आश्वासनही दिले. आदिवासी समाजातील अनेक कुटुंबांना आजही जमिनीचे मालकी हक्क मिळालेले नाहीत. त्यामुळे त्यांची घरे अधिकृत नाहीत आणि त्यांच्या हक्कांवर संकट आहे. हे लक्षात घेऊन राजूभाऊ पारवे यांनी त्यांच्या हक्कासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. राजूभाऊ पारवे यांच्या सामाजिक उपक्रमांची मालिका. राजूभाऊ पारवे यापूर्वी समाजहितासाठी विविध उपक्रम राबवत आले आहेत. प्रकल्पग्रस्त भागातील लोकांसोबत दिवाळी साजरी करत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. कोरोना काळात विधवा झालेल्या महिलांना भाऊबीजेला साडीचोळी भेट देत त्यांच्या दुःखात सहभागी झाले तथा त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली. आदिवासी समाजाच्या शिक्षण व विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील राहिले. आदिवासी समाजाच्या जीवनात रंग भरले. आजच्या होळी उत्सवातही आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यांवर आनंद आणि आशेचे रंग दिसून आले. सामाजिक सलोखा आणि बंधुभावाचे प्रतीक असलेला या सणाच्या निमित्ताने राजूभाऊ पारवे यांनी आदिवासी समाजाच्या समस्या जाणून घेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे वचन दिले. त्यांच्या या अनोख्या सामाजिक उपक्रमाने आदिवासी समाजाच्या जीवनात आनंदाचे आणि नव्या आशेचे रंग भरले आहेत. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर. यासारख्याच पुन्हा नवनवीन उपक्रमांच्या बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा विदर्भ आवाज न्यूज. धन्यवाद.